या कल्याणपूर्वेमध्ये, नांदिवली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात शाहूवाडीतले समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत आणि इथे अनेक समस्या सोडवण्यासाठी कार्यालयाची आवश्यकता होती. कृष्णा पाटीलच्या माध्यमातून कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आमचे कार्यालयाचं उद्घाटक अ, दादूस फेम बिग बॉसमधले आलेले आहेत. अ, ह्या माध्यमातून आज अ, चष्म्याचं वाटप होतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत या ठिकाणी त्याचं शिबिर होतं. मी शाहूवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आजच्या दिनी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो आणि या कार्यालयामधून अनेक लोकांच्या अडचणी सोडवण्यात येतील येणाऱ्या काळामध्ये, अशी आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहूवाडी तालुका प्रतिष्ठान कल्याण यांचा आज महेशदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते अ, उद्घाटन झालेलं आहे कार्यालयाचं. या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम करत असतो. त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे आज दोन हजार मोफत चष्मे वाटप शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये दिवाळीला आपण मोफत चित्रकला स्पर्धा अ, या ठिकाणी अ, चित्रकला स्पर्धा घेतोय विद्यार्थ्यांची, जी आपण अ, नांदिवली चिंचपाडा विभागातील मराठी, हिंदी, इंग्लिश शाळेंमध्ये चित्रकला स्पर्धा घेतोय. त्या चित्रकला स्पर्धेमधून एक, दोन, तीन नंबर काढून प्रथम पार्क जी शाळा येईल त्यांना एक दहा हजाराचं प्रत बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर पाच हजाराची मोफत पुस्तके आपण या ठिकाणी देणार आहोत. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या नांदिवली चिंचपाडामध्ये जर एखादं कुटुंब असं असेल की त्यांच्यात कमवता कोण नसेल, तर त्या कुटुंबाला आपण दर महिन्याला राशन पोहोचवणार आहोत. त्याची शहानिशा प्रतिष्ठान करणार आहे, त्यानंतरच ते कर- करण्यात येईल. तर तसंच अनेक समाज उपयोगी कार्यक्रम या माध्यमातून आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.